नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बऱ्याचशा डायबिटिक पेशंटमध्ये किंवा प्री डायबिटिक पेशंट्समध्ये फास्टिंग शुगर ही जास्त येते, म्हणजेच उपाशी पोटी आपण जी साखर तपासतो ती जास्त येते. मेडिसिन घेतलं किंवा इन्सुलिन घेतलं तरी सुद्धा फास्टिंग शुगर ही जास्त येते. जेवणानंतरची जी शुगर आहे ती नॉर्मल येते. तर ही फास्टिंग शुगर जास्त येण्यामागची काय कारण आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कोणत्याही नॉर्मल व्यक्तीमध्ये फास्टिंग शुगर ही 100च्या आत असायला हवी, परंतु डायबिटिक पेशंटमध्ये किंवा जर तुम्ही प्री डायबिटिक असाल तर अशा केसेसमध्ये तुमची फास्टिंगची शुगर ही जास्त येते. आता आपण त्यासाठी मेडिसिनही स्टार्ट केले, परंतु मेडिसिन घेऊनही आपली जेवणानंतरची शुगर नॉर्मल येते, पण फास्टिंग शुगर मात्र जास्तच येते. याच्या मागे काय कारण आहे ते आता सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. तुमचे रात्रीचा जो आहार आहे त्या आहारामध्ये जर कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असेल तर त्यामुळेही तुमची सकाळची उपाशी पोटीची शुगर ही जास्त येऊ शकते. किंवा रात्री झोपताना काही जणांना रात्रीतून भूक लागू नये म्हणून काहीतरी खाण्याची किंवा दूध पिण्याची सवय असते, किंवा एखाद दुसरं बिस्किट झोपताना खाणं किंवा दूध पिणं, ड्रायफ्रूट खाणं यासारख्या सवयी काही लोकांना असतात. त्यामुळेही रात्रीतून त्यांची शुगर ही जास्त वाढते आणि सकाळी उपाशी पोटीची शुगर त्यांची जास्त येते. दुसरं महत्त्वाचं कारण आहे स्ट्रेस जास्त असणं. स्ट्रेस जास्त असेल किंवा रात्रीची झोप ही कमी प्रमाणामध्ये होत असेल तर त्यामुळेही तुमची फास्टिंग शुगर ही जास्त येऊ शकते. जर शारीरिक आणि मानसिक ताण हा जास्त प्रमाणामध्ये असेल तर त्याच्या परिणामस्वरूप फ्लाईट अँड फाईट हार्मोन्स हे जास्त प्रमाणामध्ये सेक्रेट होतात. हे हार्मोन्स आपल्याला एनर्जी ही पटकन मिळावी यासाठी काम करतात. त्याच्यामुळे शरीरामध्ये blood sugar levels ह्या जास्त प्रमाणामध्ये वाढतात. म्हणजेच जर तुम्हाला स्ट्रेस जास्त असेल, त्यामुळे तुम्हाला रात्री लवकर झोप येत नसेल किंवा रात्री कामानिमित्त तुम्ही उशिरापर्यंत जागरण करत असाल तर त्या केसेसमध्ये तुमची blood sugar levels ह्या जास्त वाढतात आणि त्यामुळे फास्टिंग शुगरही तुमची जास्त येते. प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये, मग तो डायबिटिक असू देत किंवा नॉन डायबिटिक असू देत, रात्री 3 वाजल्यापासून ते पहाटेचा काळ आहे, या काळामध्ये कॉर्टिसोल आणि ग्रोथ हार्मोन सारखे काही हार्मोन्स सिक्रेट होतात. आपल्याला नवीन दिवसाची सुरुवात करण्यासाठी एनर्जी मिळावी यासाठी हे हार्मोन्स काम करत असतात. ही एनर्जी मिळावी म्हणून शरीरामध्ये ब्लड शुगर लेवल वाढते. ही ब्लड शुगर वाढल्यानंतर जो नॉर्मल माणूस आहे, जो नॉन डायबिटिक आहे, त्याच्यामध्ये इन्सुलिनचं प्रमाणही वाढतं आणि त्याच्यामुळे आपली blood sugar levels ह्या नॉर्मल राहतात. परंतु जे लोक डायबिटिक किंवा प्री डायबिटिक आहेत अशा लोकांमध्ये मात्र इन्सुलिनचं प्रमाण कमी असल्यामुळं किंवा इन्सुलिनचा रेझिस्टन्स असल्यामुळं blood sugar levels ह्या जास्त येतात. इन्सुलिनचं प्रमाण कमी असल्यामुळं blood sugar levels ह्या कमी होत नाहीत आणि पर्यायाने त्यांची फास्टिंगची जी ब्लड शुगर आहे ती जास्त येते. चौथं कारण की जर तुम्ही डायबिटिक आहात आणि त्यासाठी मेडिसिन घेत असाल तर तुमचा मेडिसिनचा डोस किंवा इन्सुलिनचा डोस हा कमी पडत असेल तर त्यामुळे सुद्धा तुमची फास्टिंग ग्लुकोज ही जास्त येऊ शकते. आणि पाचवी गोष्ट म्हणजे जर तुमचं रात्रीचं जेवण हे खूप उशिरा होत असेल आणि त्यामध्ये गोड पदार्थांचं किंवा कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे जर जास्त प्रमाणामध्ये असेल आणि तुम्ही जास्त प्रमाणामध्ये जर जेवण करत असाल तर त्यामुळेही तुमची फास्टिंग शुगर ही जास्त येऊ शकते. आता आपण फास्टिंग शुगर जास्त येण्यामागची काय कारण आहेत ती पाहिली. आता याच्यावर आपण काय उपचार करू शकतो ते आपण आता पाहून घेऊयात. सर्वात महत्त्वाचं, आपलं रात्रीचं जे जेवण आहे ते संध्याकाळी 6च्या अगोदर करून घ्यावं. 6 ते 6:30 नंतर शक्यतो तोंडामध्ये काहीही घालू नये. अगदी झोपताना भूक लागू नये म्हणून दूधही घेऊ नये. त्यानंतर आपलं रात्रीचं जे जेवण आहे त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे कमी असावं, भाज्या, फायबर्स, प्रोटीन्स याचं प्रमाण जास्त असावं. रात्रीचं जेवण करण्याच्या अगोदर आपण थोडा वेळ अगोदर जर सॅलड खाल्लं किंवा फायबरयुक्त असा आहार जास्त प्रमाणामध्ये खाल्ला तर त्याच्यामुळे आपलं पोट भरल्याची संतुष्टीही आपल्याला मिळते आणि कमी कॅलरी किंवा कमी शुगर किंवा शुगरचा इंटेकही आपला कमी होतो. जर तुमचा स्ट्रेस लेवल जास्त असेल, मग तो शारीरिक असेल किंवा मानसिक असेल, कोणत्याही स्वरूपाचा तणाव जर तुमच्यामध्ये असेल तर सर्वात प्रथम त्याची ट्रीटमेंट करणं ही जास्त गरजेचं असतं. जर तुम्हाला शारीरिक ताण असेल, म्हणजे एखादा दीर्घकालीन आजार तुम्हाला असेल, काही वेदना असतील, त्यामुळे तुमची ब्लड शुगर वाढत असेल तर अशा वेळेस ज्या कारणामुळे तुम्हाला वेदना होत आहेत किंवा जो आजार आहे त्याची ट्रीटमेंट करणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मानसिक ताण जर जास्त असेल तर त्यासाठी आपण प्राणायाम करावा, ध्यान करावं, रात्री शक्यतो लवकर झोपण्याचा प्रयत्न करावा. रात्री 8 नंतर मोबाईलचा वापर करू नये, म्हणजे आपल्याला शांत झोप लागेल आणि ही शांत झोप साधारणतः 7 ते 8 तासापर्यंत पूर्ण झाली पाहिजे. या गोष्टीकडे जर आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर आपल्याला स्ट्रेस वाढल्यामुळे जी ब्लड शुगर वाढते ती कमी होईल. जर तुम्ही व्यायाम करत नसाल तर व्यायाम करायला सुरुवात करा. व्यायामामध्ये योगासनांचा समावेश हा जरूर करावा. योगासनं नियमित केल्यामुळे आपले जे इंटरनल ऑर्गन्स आहेत, जसं की पँक्रियाज आहे, त्यांची कार्यक्षमता वाढते. त्यांची कार्यक्षमता वाढल्यामुळे आपलं डायजेशन व्यवस्थित होतं. डायजेशन व्यवस्थित झाल्यामुळे आणि पँक्रियाजची कार्यक्षमता सुधारल्यामुळे इन्सुलिनही योग्य प्रमाणामध्ये सिक्रेट होतं आणि त्यामुळे आपल्याला blood sugar levels ह्या मेंटेन राहण्यासाठी मदत होते. रात्रीच्या जेवणानंतर शतपावली करणं आणि जेवणानंतर 3 ते 4 तासानंतर झोपणं हेही तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळेही ब्लड शुगर मेंटेन राहायला मदत होते. थोडक्यात जर म्हटलं तर योग्य आहार हा योग्य वेळी घेणं आणि योग्य प्रमाणामध्ये व्यायाम करणं, स्ट्रेस कमी करण्यासाठी व्यायाम, प्राणायाम, मेडिटेशन करणं या सर्व गोष्टींमुळे आपण आपली फास्टिंग शुगर ही कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.